हजारो रुग्णांच्या संशोधनातून आम्ही गुडघेदुखीच्या रुग्णांसाठी हे SRDP kit बनवलेलं आहे. याचा महत्त्वाचा उपयोग म्हणजे जे रुग्ण क्लिनिकपर्यंत पोहोचू शकत नाहीत अशा रुग्णांसाठी आम्ही हे किट बनवले आहे. या किटमध्ये एकूण 6 प्रकारची औषधं आहेत. SRDP tablet ही ग्लुकोजामाइन सल्फेट, कर्क्युमिन, शल्लकी एक्स्ट्रॅक्टपासून बनवलेली आहे. ग्लुकोजामाइन हे कार्टिलेज रिजनरेशनसाठी मदत करते. कर्क्युमिन हे सर्वश्रेष्ठ वेदनाशामक म्हणून ओळखलं जातं. शरीरातील इन्फ्लामेशन कमी करण्यासाठी हे कर्क्युमिन जे आहे ते उपयोगी असतं. तसेच शलगीचा अर्क म्हणजे एक्स्ट्रॅक्ट जो आहे तो वात आणि कफ हे दोन्ही घटक कमी करण्यासाठी मदत करतो. या औषधांचा एकत्रित वापर केल्यास खूप चांगल्या पद्धतीने सांधेदुखी जी आहे ती आटोक्यात येते. SRDP syrup यात सहचरादी आणि रासना सप्तक या कषायांचे मिश्रण आहे. हे मिश्रण शरीरातील वेदना कमी करण्यासाठी अतिशय प्रभावी ठरतं. याचा वापर सकाळी आणि संध्याकाळी 2-2 चमचे गोळीसोबत केल्यास वेदना लवकर कमी होण्यास मदत होते. तिसरा घटक म्हणजे SRDP लिनिमेंट. हे अनेक प्रकारच्या आयुर्वेदिक प्रभावी असणाऱ्या 8 ते 9 वनस्पतींच्या अर्कापासून म्हणजे एक्स्ट्रॅक्टपासून बनवलेले. यातील ओलाटाईल ऑइल जे असतात ते शरीरातील वेदना कमी करण्यासाठी उपयोगी ठरतात. रोलर फॉर्ममध्ये असल्यामुळे ते लावण्यासाठी सुद्धा अतिशय सोपं आहे. रोज सकाळी किंवा संध्याकाळी दोन्ही वेळा रोल ऑन सिरप लावल्यास सांध्यांच्या वेदना ज्या आहेत त्या नक्कीच आटोक्यात येतात. चौथा घटक जो आहे तो SRDP पोटली. आयुर्वेदातील काही प्रभावी औषधांपासून हे बनवलेले आहे. गुडघ्यातील सूज घालवणे, गुडघ्याला ताकद देण्याचं काम जे आहे ते हे करतं. गुडघ्यामध्ये सूज असणे, गुडघ्यात पाणी असणे, गुडघे आखडणे, गुडघ्याच्या हालचाली कमी होणे किंवा गुडघ्यांमधल्या वेदना अशा सर्व लक्षणांवर ही पोटली अतिशय उपयोगी ठरते. ह्या पोटलीसोबतच पाचवा घटक म्हणजे पोटली ऑइल. रुग्णांनी SRDP पोटली ऑइलमध्ये बुडवून त्याचा शेक गुडघ्यांना घ्यायचा आहे. असे 30 मिनिटं ही क्रिया केली तर गुडघ्यांमधली सूज जी आहे ती चांगल्या प्रकारे आटोक्यात येते आणि गुडघ्यातील वेदना सुद्धा कमी होतात आणि गुडघ्यांच्या हालचाली सुकर होण्यासाठी मदत होते. सहावा घटक SRDP लेप किंवा शूलग्न लेप. या आयुर्वेदिक लेपामध्ये काळा बोळ, आंबे हळद, पुनर्नवा यासारखे आयुर्वेदिक वनस्पती आहेत. हा लेप आहे जो पाण्यामध्ये मिसळायचा आहे, थोडासा गरम करायचा आहे आणि ज्या ठिकाणी सूज आहेत किंवा वेदना आहेत त्या ठिकाणी याचा लेप लावायचा आहे. हा लेप 1 ते 2 तास ठेवायचा आहे आणि गरम पाण्याने नंतर धुवून टाकायचा आहे. ज्यांना घरी उपचार करावायचे आहेत अशांसाठी हे SRDP kit अतिशय उपयुक्त आहे. हे किट घेतलेल्या रुग्णांसाठी आमच्या तज्ज्ञ डॉक्टरांचे मोफत मार्गदर्शन मिळते. यात तुम्ही सांधेदुखी निर्मूलनासाठी कोणती काळजी घेतली पाहिजे किंवा कोणता आहार घेतला पाहिजे आणि गुडघेदुखी कशी बरी होईल याचे मार्गदर्शन दिले जाते. यासोबत आमचे फिजिओथेरपिस्ट डॉक्टर तुम्हाला मार्गदर्शन करून गुडघेदुखीसाठी कोणते व्यायाम आवश्यक आहेत त्याचे मार्गदर्शन करतात. खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधून आजच हे SRDP kit जे आहे ते ऑर्डर करा आणि स्वतःला सांधेदुखीपासून मुक्त करा. नमस्कार.